मी रुपेश पवार आपलं स्वागत करतो. मी आपल्यासमोर एक कविता घेऊन आलेलो आहे. जीवनाच्या महानाट्याचा नायक हा माणूस असतो. तोच माणूस कोणत्या काळात कसा वागेल हे सांगता येत नाही, असा त्याचा स्वभावधर्म आहे. या स्वभावधर्माला अनुसरून मी एक कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे माणूस. माणूस भावनांचं मिश्रण आहे. माणूस भावनांचं मिश्रण आहे, ते न सुटणारं असं कोडं आहे. माणूस शूर आहे, यश मिळवण्याची ताकद आहे, सर्वोच्च शिखरावर जायची ईर्ष्या आहे, जग जिंकायची इच्छा आहे. माणूस काय शिल्प आहे, माणूस काय शिल्प आहे, त्यात प्रेम आहे, वात्सल्य आहे, त्यात प्रेम आहे, वात्सल्य आहे, मोह आहे, माया आहे, वासना आहे, प्रार्थना आहे, प्रतिज्ञा आहे, प्रज्ञा आहे. विज्ञान कलेचा तो उपभोक्ता आहे. मनाचं शास्त्रसुद्धा जरतरची भाषा करते आहे. मनाचं शास्त्रसुद्धा जरतरची भाषा करते आहे. माणूस निसर्गाचा चमत्कार आहे. माणूस निसर्गाचा चमत्कार आहे. देवाने दिलेली देणगी आहे. प्रत्येकाकडे स्वतःचं दैव आहे. प्रत्येकाकडे स्वतःचं दैव आहे, ते तो घडविणार आहे. तो प्रिय आहे, अप्रिय आहे. तो प्रिय आहे, अप्रिय आहे, रूप आहे, कुरूप आहे, मानवता आहे, दानवता आहे. माणूस कोणत्या काळात कसा वागणार आहे हे सांगता येत नाही, असा त्याचा अभिनय आहे. तो धीटपणाने पुढे जाणार आहे, भीतीने मागे वळणार आहे. तो धीटपणाने पुढे जाणार आहे, भीतीने मागे वळणार आहे. तो भ्याड आहे, तो वीर आहे, असा वेगवेगळा आहे. माणूस भावनांचं मिश्रण आहे, ते न सुटणारं असं कोडं आहे. ते न सुटणारं असं कोडं आहे.